India 24 news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन शिवजन्मोत्सव स्पर्धा 2025. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत रांजाई गार्डन फॅमिली रेस्टॉरंट, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड.
जाधवांची लेक ती भोसलेंची सून होऊन आली, जाधवांची लेक ती भोसलेंची सून होऊन आली आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी उजळून गेली, आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी उजळून गेली. वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास मनी जगदंब जगदंब तिच्या ओटी, स्वराज्याचा ध्यास मनी जगदंब जगदंब तिच्या ओटी. महाराष्ट्राचा इतिहास कुणी आयरागायराने लिहिला नाही, तर तो इतिहास लिहिलाय हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्याच्या टाफानं आणि शाहिराच्या डफानं. हिंदवी स्वराज्याचा ताठपणा जागवणारा पहिला मराठी महामानव श्रीमान शहाजीराजे भोसले. भूतकाळच्या छाताडावर पाय ठेवून वर्तमान काळाला उलटा टांगून भविष्य घडवायला शिकवणारे राजे श्रीमान छत्रपती शिवाजीराजे भोसले. ज्याचं नाव घेतलं की प्रत्येक तरुणाची छाती रुंदावते असा तलवारीच्या पातीवर मल्हार तरुण धरणारा, गनिमांना शरण जाणारा मराठा राजपुत्र श्रीमान संभाजीराजे भोसले. जगाला शांतीची नाही तर क्रांतीची गरज आहे, जगाला शांतीची नाही तर क्रांतीची गरज आहे हे समजून देणारे अन हिंदूच्या स्वातंत्र्याचा इतिहास आपल्या जिवंत आणि जिवंत रक्ताने लिहिणारे चंद्रशेखर राजगुरू भगतसिंग. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, तो बंद करून उठतो असा संदेश समाजाला देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्या मर्द मावांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज, श्री छत्रपती संभाजी महाराज यांना मान देऊन आपल्या स्वराज्यासाठी रक्त सांडले, अशा 18 पगड जातीच्या मर्दमावांना, महापुरुषांना, महामानवांना, विचारवंतांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. या सर्वांच्या चरणांची धूळ एक करंडा घ्यावा, त्या करंडामध्ये या सर्वांच्या चरणांची धूळ गच्च गच्च भरावी आणि रोज रोज कपाळी लावावी. 19 फेब्रुवारी 1630ला शिवनेरीवर एक तारा चमकला आणि तोच तारा सह्याद्रीचा छावा झाला. म्हणूनच म्हणावेसे वाटते की शिवकाळात नांदत होती, शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा, हो सुखात सारी प्रजा.
म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे कर्ण प्रारंभे. दफावर थाप तुणतुण्याचा, दफावर थाप तुणतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिवप्रभूचे गातो गुणगान जी जी जी, शिवप्रभूच गाते गुणगान जी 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 जी. आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, तुकारामाला. शाहिरांना साज चढविला, पूर्ण चढून शाहीर साजाला. शाहीर ओवी गाते पोवाड्याला, गाते पोवाड्याला, जिर आजी जी, गाते पोवाड्याला, जिर आजी जिर जी जिर जी. शाहिराचा खणानला डफ, शाहिराचा खणानला डफ, उडाली झोप झाला थरकाप. मर्दानो आळस जरा सोडा, मर्दानो आळस जरा सोडा, रान मैदानी उडवा घोडा, रान मैदानी उडवा घोडा. शाहिराचा ऐका पोवाडा हो जी जी जी, शाहिराचा ऐका पोवाडा हो जी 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 जी. धन्य धन्य शिवाजी शूर, आ ए ए ए ए ए ए. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर. पराक्रमी थोर केले चरचर, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास. घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी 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 जी. आदि नमन करीतो भगवती, आदि नमन करीतो भगवती, माया सरस्वती द्यावी मजमती. वंदुनी आज तुझ्या चरणास, वंदुनी आज तुझ्या चरणास, शोषुनी वर द्याव कवनास. ओवी शाहीर गाते इतिहास जी जी. शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर. पराक्रमी थोर केले चरचर, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास. घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी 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 जी. आदि नमन करीतो भगवती, आदि नमन करीतो भगवती, माया सरस्वती द्यावी मजमती. वंदुनी आज तुझ्या चरणास, वंदुनी आज तुझ्या चरणास, शोषुनी वर द्याव कवनास. ओवी शाहीर गाते इतिहास जी जी, ओवी शाहीर गाते इतिहास जी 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 जी. मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र चरणाला, महाराष्ट्र भूच्या चरणाला. धन्य ती जिजाऊ माऊली, जिच्या हाती पाण्याची दोरी देशाचा उद्धार करी. ज्या माऊलीनं घडवलं वाढवलं शिवबाला, ज्ञानाचं ज्ञानामृत माऊलीनं पाजलं, म्हणून शिवाजीराजे भोसले जन्माला आले. अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी राजानं राजगडावर तोरण बांधलं, मर्द मावळा जमा केला. मग माझा मावळा कसा होता? कसा कसा? सह्याद्रीचे पुत्र मावळे, आ ए ए अ, सह्याद्रीचे पुत्र मावळे, जरी कोवळे रंग सावळे, वाहती प्राण शुभ खातर, वाहती प्राण शुभ खातर, वाहती प्राण शुभ खातर. 16 वर्षाचा होता बहादर, असा शूर छत्रपती अर्धार जी जी जी, असा शूर छत्रपती अर्धार जी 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 जी. आणि अशा माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं धपकात मांडलेला पैजेचा विडा उचलला आणि गर्जना केली, हा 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 हा, मैं लाऊंगा शिवाजी को जिंदा या मुर्दा, जिंदा या मुर्दा. आणि मग खान निघाला. मजल दर मजल करत खान तुळजापुरात आला आणि त्या तुळजापुरात आल्यावर त्या भवानी मातेचा संबळ वाजायला लागला. खानानं तुळजापूर सोडलं, खान पंढरपुरात आला. खानानं पंढरपूर सोडलं. खानच्या डोक्यात एकच विचार चालला होता की आपण शिवाजीला धरणार कधी. पण इकडे गडावर मासे त्या जगदंबेला प्रार्थना करताय की जगदंबे दे स्वामिनी बळ दे शिवबाला, उभी राहुनी संकटी पाठीला, तुझे लेकरू धाव ग अकेला, आई भवानी बळ दे गत्याला. जगत जननी माय भवानी कुलस्वामिनी प्रसन्न हो, त्या क्रूर खानाच्या भेटीस माझं बाळ जाते जगदंबे, त्या बाळाला यश दे. आणि मंडळी, अखेर भेटीची जागा ठरली प्रतापगडाच्या पायथ्याशी. त्या क्रूर खानाची आणि माझ्या राजाची भेट झाली. ती कशी म्हणाल, कशी कशी? आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, धक्कानं दाभिमानाला, वर कट्यारीचा त्यानं केला, पाठीवर घाव घातला, राजानं डाव वळखला, वाघानं खन केलं मारण्याला, फाडिले त्याच्या उदराला, कोथळा बाहेर काढला.
जाणून अशा समयाला सय्यद बंडा त्याच वक्ताला शिवबावरती वार करण्याला रोखून हात उचलला, शिवबान वार झेलला. होता जीवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी जी जी, प्राण वाचला जी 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 जी. धन्य धन्य शिवाजी शूर आ ए ए ए ए ए ए ए ए. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर. पराक्रमी थोर केले चरचर, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास. घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.